कांदा निर्यात बंदीनंतर कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात पडलेत. यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलेत. यातच नाफेड आणि NCRF यांची कांदा खरेदी पारदर्शक नसल्यानं प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी पिंपळगावच्या नाफेड कार्यालयामध्ये शेतकऱ्यांनी थेट कांद्याचा ट्रॅक्टर घेऊन आंदोलन करत सरकारचा जाहीर निषेध केला. तसेच नाफेडमध्ये जो चुकीचा कारभार सुरू आहे त्यावर नाफेडचे व्यवस्थापक यांना धारेवर धरलं. अनेक शेतकऱ्यांकडे कांदा नसतानाही त्यांच्या खात्यावर पैसे कसे येतात, नाफेड असा गोलमाल करून शेतकऱ्यांचं नुकसान का करतंय, अशा अनेक प्रश्न विचारत यावेळी शेतकऱ्यांनी थेट कांद्याचा ट्रॅक्टर नाफेडमध्ये आणून आंदोलन करत आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवणार असल्याचं सांगितलं. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.
अपना भिडो अपना भिडो कांद्याला भाव कांद्याला भाव कांद्याला भाव.
कांदा निर्यात बंदीचा, कांदा निर्यात बंदीचा सरकार 4000 रुपये क्विंटल भाव. सरकार
नाफेडची हरामखोरी थांबलीच पाहिजे, थांबलीच हरामखोरी नाफेडचा नाफेड हाय हाय, नाफेड हाय हाय, NCCF हाय हाय, NCCF हाय हाय, नाफेड हाय हाय, NCCF हाय हाय. नाफेडची हरामखोरी थांबलीच पाहिजे, नाफेडची हरामखोरी थांबलीच पाहिजे. NCCF हाय हाय, नाफेड हाय हाय, NCCF हाय हाय. कांद्याला भाव मिळालाच पाहिजे, कांद्याला भाव.
गाव बसवंत येथील नाफेडच्या मुख्य कार्यालयाच्या समोर आहोत. हे मागचं मुख्य कार्यालय आहे, एवढ्या मोठ्या व्यवहाराचं हे मुख्य कार्यालय आहे. इथले हेड आहेत सर, इकडे या पुढे सर, इथे इथले पुढे या तुम्ही, इथे या. इथले हे हेड आहेत, यांना मी कितींदा व्हॉट्सअपवरती तक्रारी केल्या आहेत, त्यांनी काय रिप्लाय दिले सगळ्या पत्रकार बांधवांना मी इथं दाखवलेलं आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे का त्यांचं असं म्हणणं आहे नाफेडचा माल हा आम्ही पडताळणी करून घेतो, त्यांचे जे नॉर्म्स आहेत, त्यांची जी मानकं आहेत त्या मानकानुसार केंद्र सरकारच्या साठी ही खरेदी आम्ही करतो. मग त्या खरेदीमध्ये त्या मानकात न बसणारा माल मी यांना फोटो सेशन करून टाकला तर त्याला झाले आता 2 महिने 3 महिने. ह्यांनी असं सांगितलं का तो कदाचित रिजेक्ट केला असेल. एक गोष्ट पहिली गोष्ट लक्षात घ्या, यांच्या एकंदरीत एक सगळ्या गोष्टीनुसार ना आधी पडताळणी होते, हे म्हणतात तो कदाचित रिजेक्ट केला असेल. आता तो एक विषय झाला. यांनी माल खरेदी करताय शेतकऱ्यांच्यासाठी खरेदी केंद्र उभी केली आहे, याची कुठेही माहिती हे ठेवत नाही. असं का करतात? म्हणून हा उमराण्याचा शेतकऱ्याला माहिती नाही खरेदी केंद्र कुठं आहे, म्हणून तो डायरेक्ट नाफेडच्या कार्यालयावर आला.
तर यांचं म्हणणं असं आहे, बाजार समित्या त्या ठिकाणी खरेदी केंद्रांची फलक लावू देत नाही. कुठली बाजार समिती विचारलं, त्यांनी सांगितलं पिंपळगाव बसवंतीची बाजार समिती लावू देत नाही, उमराण्याची बाजार समिती लावू देत नाही. मग उमराण्याची बाजार समिती जर लावू देत नाही तर त्या ठिकाणची पोलखोल यांनी वेळीच करायला पाहिजे होती. बाजार समिती उमराण्याची नसेल लावू देत, पण चौक शहरांचे जिथं बिना परवानगीचे सगळे होर्डिंग्ज लागतात तिथं नाफेडचं होर्डिंग लावायला कोणाची काही हरकत नाहीये आणि नाफेडने ते स्वतः लावावे जर कंपन्या लावत नसतील. अशा कितीदा विनंत्या केल्यानंतरही नाफेड हे साहेब काय त्याच मान्य करत नाही, हे सातत्यानं पाठराखण करतात. योगेश गांगुर्डे भरवीरचा चांदवड तालुक्यातला शेतकरी आहे, तो वारंवार मला त्या ठिकाणी मेसेज करून सांगतोय मी तक्रार केलेली आहे, परंतु तिथनं मला त्या ठिकाणी प्रतिसाद दिला जात नाही. साहेबांना म्हटलं साहेब का हो त्याच्या याला प्रतिसाद देत नाही? त्यांचं असं म्हणणं आहे का त्या दिवशी नेमकीच खरेदी चालू केली होती, त्या दिवशी तिथं खरेदी चालू नव्हती, म्हणजे योगेश गांगुर्डेला खरेदी बंद आहे असं दस्तूर खुद्द त्या कंपनीनं सांगितलं, ती गोष्ट खरी ठरते. आता जर त्याची खरेदी चालू झाली आहे तर कुठं चालू आहे याची सविस्तर माहिती परत पुन्हा बॅनर्सवर विषय होतो, त्याची कोणालाही माहिती नाही, उमराण्याला माहित नाही, चांदवडला माहित नाही, निफाडलाही माहित नाही. मग आता नेमकी किती कंपन्या या ठिकाणी खरेदी करताय, किती महासंघ उतरले हे माहित नाही आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे जात आहे हे माहित नाही. मी विनंती करतो साहेबांना, साहेब माझ्याकडे काही असे शेतकरी आहेत ज्यांचा या कांद्याशी काही संबंध नाही, त्यांना मेसेज गेलेला आहे तुम्हाला इतके इतके पैसे तुमच्या खात्यावर वर्ग झालेले आहेत. त्या शेतकऱ्याचा काही संबंध नसताना त्याला हा मेसेज जाणं हे तर चुकीचं नाहीये, हे बरोबरच आहे. त्याला मेसेज गेला म्हणजे नाही का, तो म्हणतो मग कधी कांदेच दिले नाही आणि माझं असं कुठलं खातंही नाही त्या बँकेत. हा काय सावळा गोंधळ आहे हा एक शोधावा लागेल. दुसरी गोष्ट अशी का ह्या ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांना बाजार समित्यात खरेदी करा असं दस्तूर खुद्द जिल्हाधिकाऱ्यांचं मागच्या वेळेस पत्र होतं, मात्र बाजार अचानक आमच्या शेतकऱ्यांचे 30 रुपयाच्या पुढे गेले, एवढ्या कंपन्या त्या ठिकाणी एखाद्या व्यापाऱ्या थ्रू बाजार समित्यात खरेदी करू लागल्या होत्या. परत नाफेडनं तो टंगडं अडवलं, खरेदी चालू केली, बाजार पाडले आणि परत कंपन्या बाजार समितीच्या बाहेर गेला. म्हणजे बाजार पडल्यावरती ह्या बाजार समितीच्या बाहेर जाणार आणि बाजार थोडेसे चढे झाले की बाजार समितीत येणार. म्हणजे शेतकऱ्याला कुठूनच उजरू द्यायचं नाही. बाजार समितीच्या बाहेर का जायचं तर 700 रुपये क्विंटलनं माल घ्यायचा आणि 2200 रुपये सरकारचे लाटायचे. कोणी लाटायचे? या महासंघाच्या सगळ्या चोरांनी लाटायचे. लक्षात घ्या तुमच्या माझं काय म्हणणं आहे, 700 रुपये ते 2100 रुपये त्यांचा आजचा बाजार भाव. मध्ये मला सांगितलं 2200 रुपये, इथं आल्यावर सांगितलं 2100, आता म्हणता 1900. यांच्याकडेच 3 बाजार आहेत, यांच्याकडेच 3.
2100 नाही, 21 सांगितलं, 2190, 2190.
हा मग अशी 1900 पण सांगितलं, म्हणजे यांच्याकडे परफेक्शन नाहीये.
2100 नाही, 2100 म्हणलो.
एक मिनिट, एक मिनिट, यांनीच मला 3 बाजार सांगितले.
2189, 2189.
हा सांगतो ना, तुम्ही मला सांगितले 3 बाजार, हे सांगतो मी त्यांना. जर समजा मेन हेडलाच एवढं कन्फ्युजन आहे, शेतकऱ्याला एवढं प्रशिक्षण नाही माऊली, त्या शेतकऱ्याला कधी माहीत पडणार कुठला महासंघ त्या शहरामध्ये कुठल्या जागेवरती खरेदी करतोय. एक दोन शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी व्हिडिओज शूट करून काहीतरी दिशाभूल करणं हा उद्देश नाहीये. 40 रुपयाचा कांदा 19 रुपयाने एक नंबरचा माल घेताय, हे सुतक आहे.